नमस्कार मंडळी, गुळांबा ही रेसिपी आज आपण पाहणार आहोत. ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते, खास करून लहानांना जास्त आवडते. चपातीबरोबर अगदी आवडीने खातात. ही रेसिपी बनवायला अगदी सोपी आणि झटपट बनणारी अशी आहे आणि वर्षभर टिकते. जास्त वेळ न घालवता आपण आज रेसिपी पाहूया. गुळांबा बनवण्यासाठी इथे मी 5 कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. ह्या स्वच्छ पाण्याने धुवून कॉटनच्या कपड्याने किंवा नॅपकिनने अशा पुसून घ्यायच्या आहेत, पूर्णपणे कोरड्या करायच्या आहेत. पुसून झाल्यानंतर आपण त्याची साल काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी सर्व कैऱ्यांची इथे साल काढून घेतलेली आहे. सर्व कैऱ्या आता आपण इथे किसणीच्या साहाय्याने खिसून घ्यायच्या आहेत. बघा, इथे अशा पद्धतीने खिसायच्या आहेत. सगळ्या कैऱ्या खिसून घेतलेल्या आहेत. खिसलेली कैरी इथे 2 वाटे झालेले आहेत. गॅसवरती इकडे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आता खिसून घेतलेली कैरी टाकायची आहे. बघा, इथे 2 वाटी कैरी टाकलेली आहे. त्यामध्ये जेवढा कैरी असेल तेवढाच आपण गूळ टाकणार आहोत. तर 2 वाटी आपण इथे गूळ टाकणार आहोत. आता इथे पूर्णपणे गॅस बारीक करायचा आणि एकसारखं परतवत राहायचं, 1 मिनिटभर परतवायचं. आता त्यामध्ये 4 ते 5 लवंगा टाकलेल्या आहेत. पुन्हा 1 मिनिटभर परतवत राहायचं आहे एकसारखं. आता त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 5 मिनटं असंच बारीक गॅसवरती झाकून आतल्यात शिजू द्यायचं त्याला. बघा, इथे 5 मिनिटानंतर झाकण काढलं आणि किती छान कलर आलेला आहे. आता गॅस बंद करायचा. किती छान रसरशीत असा आपला गुळांबा झालेला आहे.
आता हा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. पूर्णपणे थंड झाल्याशिवाय बरणीमध्ये आपण भरायचा नाही. पूर्णपणे थंड झाला आहे. आता काचेच्या बरणीमध्ये त्याला भरायचं आहे. काचेची बरणी स्वच्छ आणि कोरडी असायला हवी, म्हणजे आपला गुळांबा वर्षभर टिकतो. तर मैत्रिणींनो, आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा आजची रेसिपी कशी होती. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.